हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा, आपल्या चॅनल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि मला सगळ्यात अगोदर तुमची माफी मागायची, कारण बरेच दिवस आपला व्हिडिओ येऊ शकला नाही. कारणही तसंच होतं की गणपतीचं सीझन असल्यामुळे खरंच खूप बिझी होते. पण मी आज तुमच्यासाठी असा काही व्हिडिओ घेऊन आलेले आहे की तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने चौरंगचा कव्हर कसा करायचा हे बघणार आहोत. आणि मी सांगितलेली पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमच्या कोणत्याही साईजमध्ये चौरंग असेल तरी त्याचा कव्हर तुम्ही बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, अगदी 5 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, कारण आपला कव्हर अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता काही दिवस व्हिडिओ येऊ शकणार नाही, तर तुम्हाला गणपतीनंतर कोणकोणते व्हिडिओ बघायचे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
इथे मी हा चौरंग घेतलेला आहे आणि चौरंगची वरची बाजू आपली 16 इंच आहे आणि चौरंगच्या खाली आपले हे 3.5 इंच आहे. तर आता आपण कापड किती घ्यायचं हे मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवते. आपला मधला भाग 16 इंच आहे आणि दोन्ही साईडचा 3.5 इंच आहे. तर आपण मेजरमेंट घेताना 16 इंच प्लस दोन्ही साईडचा 3.5 इंच आणि प्लस 1 इंच लुजिंगसाठी घ्यायचं आहे. म्हणजे टोटल मेजरमेंट आपलं हे 24 इंच येईल. आणि कापड फोल्ड करण्यासाठी एक्स्ट्रा आपण 2 इंच घ्यायचं आहे. तुम्हाला जर फ्रील लावायची असेल तर तुम्ही 1 इंचच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि फ्रील एक्स्ट्रा वेगळी. इथे मी 26 इंच बाय 26 इंच अशा पद्धतीने कापड कट करून घेतलेलं आहे. आणि आता हे कापड आपल्या साईडून फोल्ड करायचं आहे. त्या अगोदर ह्या कापडावरती मी एक दुसरा अस्तर टाकणार आहे. तुम्हाला जर हे जाड पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये स्पंज टाकून अस्तर लावला तरी चालेल. मी फक्त इथे अस्तरच घेतलेलं आहे, म्हणजे कॉटनचं कापड आहे तेच मी अस्तर म्हणून वापरणार आहे. मेन कापडाला पण अस्तर लावून चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. इथे माझं अस्तर कमी असल्यामुळे मी अस्तर नंतर जॉईन केलेलं आहे. आपण नंतर अस्तर जॉईन करताना अगोदर सेंटरवरती सेंटर ठेवून सेंटरची मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर घडीवरती सुद्धा अशाच पद्धतीने आपण मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे शिलाई मारताना आपण मार्किंगवरती मार्किंग ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आपला हा चौरंग बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पटकन सुद्धा होणारी आहे. गणपती अगदी जवळ आलेले आहेत आणि आपल्याला एकदम आयत्या वेळी वाटलं की नाही चौरंगसाठी कवर बनवायला पाहिजे, तर तुम्ही हा अगदी 5 मिनिटांमध्ये सहज बनवू शकता. आणि अशा पद्धतीच्या कवरमुळे अगदी साध्या सिंपल चौरंगला खूप छान लुक येतो. आता आपण अस्तर आणि मेन पीसची मार्किंगवरती मार्किंग ठेवून सगळीकडून अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, शिलाई मारून झालेली आहे. आता आपण साईडून बॉक्स कसा करायचा हे बघूयात. त्या अगोदर आपण हे मेजरमेंट किती आहे हे मोजूयात. तर हे मेजरमेंट आपलं 24 इंच आलेलं आहे. तर दोन्ही साईडून आपण 3.5 इंच सोडायचं आहे आणि मधला भाग आपला 16 इंच आहे, पण आपण 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. म्हणजे मधला आपण 17 ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडून 3.5 इंच ठेवायचा आहे.
आता आपण 3.5 इंचाचा अशा पद्धतीने एक छोटासा कोपऱ्यामध्ये चौकोन करून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने आपण चारही कोपऱ्यावरती अशा पद्धतीने चौकोन करून घ्यायचा आहे. इथे मी 3.5 इंच अंतर घेतलेलं आहे. तुम्हाला जर कवर जास्त टाईट नको, थोडाफार सैल वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही 3.5 इंचऐवजी 3 इंच घेतल्यात तरी चालेल. आणि हे तुम्ही तुमच्या चौरंगच्या साईजनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या चौरंगच्या साईजनुसार अंतर किती घ्यायचं हे कळत नसेल तर तुम्ही 2.5 ते 3 इंच घेतल्यात तरी चालेल. अगोदर आपण कमीच घ्यायचं आहे, कारण कमी झालं तर आपण नंतर एक्स्ट्रा करू शकतो, पण एकदम जास्त कट झालं तर नंतर आपण काही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही 3 इंच वगैरे घेतलं तरी चालेल. आता आपले 2 चौकोन कट करून झालेले आहेत. सेम याच पद्धतीने आपण चारही चौकोन कट करून घेतलेले आहेत. आता आपण अशा पद्धतीने दोन्ही कोपरे एकमेकांवरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आता आपली शिलाई सुद्धा मारून झालेली आहे आणि ह्याचे धागे दोरे निघून येत म्हणून आपण ह्याला एक्स्ट्राची एक पट्टी लावणार आहोत. जशी आपण नेहमी डबल फोल्ड करून पट्टी लावतो सेम त्याच पद्धतीने इथे डबल फोल्ड करून पट्टी लावून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण चारही कोपऱ्यावरती शिलाई मारून डबल फोल्ड करून पट्टी लावून घेतलेली आहे. तर आपला चौरंगचा कवर तयार झालेला आहे. बघितलं ना, अगदी 5 मिनिटांमध्ये आपला हा तयार झालेला आहे. तुम्हाला तर माहीत आहेच की कोणतीही गोष्ट मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची हे सांगत असते आणि फक्त ती कशी करायची हे सांगत नाही, तर ती परफेक्ट फिनिशिंगमध्ये कशी करायची हे सुद्धा सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर शिलाई रिलेटेड अजून कोणते व्हिडिओ पाहिजे असतील तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. ज्या कोणताही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असतील, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील, तर तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. तर आता हा कवर आपण चौरंगला कसा बसतो हे बघूयात. तर हे बघा, आपला चौरंग अगदी परफेक्ट झालेला आहे. म्हणजे अगदी कुठेही सैल किंवा कुठेही टाईट वाटत नाहीये, अगदी परफेक्ट झालेला आहे आणि कुठे चुन्या वगैरे आलेला पण अजिबात जाणवत नाहीयेत. आणि खालच्या साईडून आपण जेवढा मेजरमेंट घेतलेलं होतं तेवढा भाग तो झाकून जात आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की पाय सुद्धा दिसायला नको तर तुम्ही ह्याला फ्रिल लावली तरी चालेल. तर तुम्हाला हा चौरंगचा कवर कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि शिवण्याची पद्धत कशी वाटते हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि येणाऱ्या सणासुदीसाठी तुम्ही सुद्धा तुमच्या चौरंगला अशा पद्धतीने कवर बनवा आणि साध्या सिंपल चौरंगला मस्त असा लुक द्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.